नमस्कार, जय माता दी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ फुले ग घेऊ, हार ग घेऊ फुले ग घेऊ, घेऊ घेऊ आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा करू आपण सवडीन. चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग घेऊ खन ग घेऊ, साडी चोळी ग घेऊ खन ग घेऊ, घेऊ ग नारळ आपण घेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी भरू आपण गोडीन, अंबाबाईची ओटी भरू आपण गोडीन. चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला.
मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गान ग गाऊ भजन गाऊ घेऊ ग तिचे नाम. गान ग गाऊ भजन गाऊ घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला लावू गणे मान. हळद कुंकू अंबाबाईला लावू गणे मान. चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू सुख ग मागू, दुःख ग सांगू सुख ग मागू, घेऊ ग दर्शन आईचे घेऊ ग दर्शन. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई कर ग घाई, चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. सोन्याचं ढोरलं बाजूला काळ मणी ग, सोन्याचं ढोरलं बाजूला काळ मणी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं ढोरलं बाजूला काळ मणी ग, सोन्याचं ढोरलं बाजूला काळ मणी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर ग, माया त्याची माझ्यावर. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग, जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतो वाडा ग, शोभून दिसतो वाडा ग. पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतो वाडा ग, शोभून दिसतो वाडा ग. त्याच्या विना दुनिया वाटे सुनी सुनी ग, त्याच्या विना दुनिया वाटे सुनी सुनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. होते ग माझ्या माहेरी नांदाया आली या सासरी, नांदाया आली या सासरी. होते ग माझ्या माहेरी नांदाया आली या सासरी, नांदाया आली या सासरी. काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग, काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूला काळ मणी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग.
तेवढाच
बाहू माझा ग, छगन बंधू राजा ग, छगन बंधू राजा ग. तेवढाच बाहू माझा ग, छगन बंधू राजा ग. बहीण भाऊ माया हलई जुनी ग, बहीण भाऊ माया हलय जुनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळ मनी ग. सोन्याचं डोरलं बाजूला काळ मनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग.